हा आहे satish munde, वय अवघं पंचवीस वर्ष. लॉकडाऊनमध्ये सर्व काही बंद असताना याने यूट्यूबवर हेलिकॉप्टर बनवायचे व्हिडिओ पाहिले आणि बघता बघता त्यांनी हेलिकॉप्टर तयार केलं. काही खर्चिक पार्ट्स मिळाले नसल्याने त्याचं हे स्वप्न पूर्ण होऊ झालं नाही. मात्र टेक्निकली त्यानं केलेलं काम पाहून त्याचं राज्यभरात कौतुक झालं. तत्कालीन केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनीही त्याची दखल घेतली. पण यावरच तो थांबला नाही, तर आय टीचे शिक्षण पूर्ण करत असताना त्यानं यूट्यूबवर विविध तंत्रज्ञानाचा अभ्यास केला आणि याच माध्यमातून त्याने आज हे मिनी ट्रॅक्टर साकारले. विशेष म्हणजे त्याच्या या ट्रॅक्टरला आता राज्यभरातून मागणी होतीये. पाहुयात कमी खर्चात या तरुणानं कसं बनवलं हे शेतीसाठी अत्यंत उपयुक्त मिनी ट्रॅक्टर. आधी हेलिकॉप्टर आणि आता ट्रॅक्टर. माझ्यासोबत तोच satish munde जो हेलिकॉप्टर बनवण्याच्या प्रयत्नामध्ये संपूर्ण राज्यात नव्हे तर देशभरामध्ये प्रसिद्ध झाला होता आणि आता याच तरुणाच्या प्रयत्नांनी आणखी एक इन्व्हेन्शन केलेलं आहे, ते म्हणजे, अ, हे ट्रॅक्टर. हे छोटंसं ट्रॅक्टर आहे आणि विशेष म्हणजे याला संपूर्ण राज्यभरातून सध्या मागणी आहे आणि हे ट्रॅक्टर आता नाशिकला जाण्यासाठी सज्ज झालेलं आहे आणि याची छोटी किंमत नाही तर तब्बल दीड ते दोन लाख रुपयांपर्यंत हे ट्रॅक्टर जाणार आहे. अ, आपण जरा ट्रॅक्टर बघूया हे कसं आहे. अ, याला खरं सांगायचं म्हटलं तर इंजिन जे आहे हे असं असं ओढायचं इंजिन आहे आणि आतमध्ये आपण सतीश मुंडेलाच विचारूया कशी ट्रॅक्टर बनवायची संकल्पना सुचली आणि कि-, कसं बनवलंय सगळं.
हे इंस्टाग्रामवर एक अ, नाशिकचे मधुकर कुटे म्हणून आहेत, त्यांनी मॅसेज केला की ट्रॅक्टर बनवून मिळेल का म्हणून, असं व्हिडिओ टाकला होता मला एक.
हम्म.
मग नंतर आमचं बोलणं झालं, ठरलं ठरलं ट्रॅक्टर हे एक लाख तीस हजारात ते ठरलेलं आहे.
हम्म. हम्म.
हां, नंतर मग ॲडव्हान्स टाकून मग काम चालू केलं त्याचं.
अ, कसे काय काय लागलं हे छोटंसं ट्रॅक्टर बनवायला?
याला हे चाक आहे पॉवर टिलर मशीनचे, नंतर इंजिन आहे, गॅसोलाईन इंजिन, पेट्रोल इंजिन आहे सात एच पीचं.
हम्म. हम्म.
स्टेअरिंग तयार केलेलं आहे.
हे स्टेअरिंग लोखंडी आहे पूर्ण.
हा हा हे पूर्ण स्ट्रक्चर तयारच केलेलं आहे पूर्ण मीच.
हम्म, हम्म, हम्म.
हां, हे हे सायलन्सर आहे.
हे इंजिन, हे जे इंजिन वापरलेलं आहे हे क-, क-, कशासाठी वापरण्यात येतं दुसऱ्या कामासाठी?
हे पॉवर टिलर छोटी मशीन येते ना शेतातली, ती तिला जास्त यूज केलं जाते ते.
हम्म. बरं, आपण याचं सायलेन्सर पण बघू शकतो. अगदी मॉडिफाईड पद्धतीने हे सायलेन्सर बनवण्यात आलेलं आहे. याला शॉकअप्स, शॉकअप्स आहेत. ओके. आणि अत्यंत रफ अँड टफ असं आहे. अ, जवळजवळ पंचवीस हजार रुपयांची ही ट्रॉली आहे, जिच्यामध्ये आपण बघितलं तर किती, अ, स-, कितीही सामान वाहू शकतो किंवा याच्या जागी आपण शेतीसाठी लागणारे अवजार सुद्धा जोडू शकतो. अ, सतीश, काय सांगाल, अ, ही ट्रॉली किती क्षमतेची आहे?
चारशे किलो वजन वाढू शकते ती, चारशे.
चारशे किलो म्हणजे चार माणसं, आठ माणसं त्याच्यामध्ये बसू शकतात.
आठ माणसं, सात आठ.
म्हणजे ही छोटी बैलगाडी आहे असं म्हणायला आपण हरकत नाही. गावाकडे वापरण्यासाठी बैलगाडी नाही तर अत्याधुनिक ट्रॅक्टर आहे. अ, शेतीचे काय काय काम याच्यातून होतात?
शेतीची पूर्ण एक बैलजोडीची संपूर्ण कामं होते त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म, करू शकते.
बरं. अ, विशेष म्हणजे सतीशनी दोन तीन वर्षांपूर्वी I T I करत असताना, अ, एक हेलिकॉप्टर बनवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याची एवढी कौतुक संपूर्ण राज्यभरात झालं. अ, त्यानंतर त्यांना पी एम जी पी मधून, P M E G P मधून फंड मिळालेला आहे आणि तो स्वतः आता स्वतःच्या पायावर उभा आहे. तर सतीश, काय पुढचं स्वप्न आहे आणि आता सध्या तुझं काय सुरू आहे?
आता सध्या वर्कशॉप टाकलेलं आहे छोटी कंपनी म्हणूनच एक सर्जा ॲग्रो यंत्र म्हणून.
हम्म.
तर आता पुढं ट्रॅक्टरच्या चांगला ऑर्डर मिळाला तर ट्रॅक्टरमध्ये चांगलं प्रोडक्शन सुरू करायचे.
बरं, त्या व्यतिरिक्त काय काम चालू आहे?
आता सध्या असेच महाराष्ट्रभरातून पूर्ण ज्यांना ज्यांना म्हणजे माहिती आहे मी तयार करतो, काही नवीन नवीन प्रोडक्टच्या म्हणजे ऑर्डर येतात. आता सध्या रत्नागिरीमधून एक ट्रेनचं पण आमचं डील चालू आहे.
हम्म. हम्म.
मंदिरला प्रदक्षिणा घालण्यासाठी एक छोटी ट्रेन बनवायला चालू आहे, म्हणजे डील झाली नाही आणखी, हां पण चालू आहे ते.
बरं. हम्म. अ, मग हे जेव्हा तू काही वस्तू बनवतो तर मग याचा अभ्यास कुठून केला जातो, म्हणजे काय?
अभ्यास जास्त मी यूट्यूबवरच माहिती बघतो.
बरं.
युट्यूबवर पूर्ण अभ्यास करून नंतर मग माझ्या पद्धतीनं मी डिझाईन करून पूर्ण तयार ब करतो मॉडेल.
आणि याच्यासाठी तुला सोशल मीडियाचा कसा हेल्प झाला? पहिल्यांदा आपण अशी बातमी केली होती.
हां, सोशल मीडियाचा म्हणजे खूप मोठा आधार आहे आता यूट्यूबचा मला. ह्याच्यावर पूर्ण मग अभ्यास त्याच्यावरच आहे माझा.
हम्म, हम्म.
पूर्ण अभ्यास करून मॉडेल तयार करतो माझ्या माझ्या पद्धतीने.
आणि जेव्हा तू प्रसिद्ध झाला होता हेलिकॉप्टरच्या याच्या माध्यमातून, सांग म्हणजे काय किस्सा होता?
हां, ते यूट्यूबचं पण मग असंच मला युट्युब बघत बघत हेली हेलिकॉप्टरचे जास्त व्हिडिओ यायचे छोटे छोटे, ते बघून तयार करायचं एक संकल्पना सुचली होती.
हम्म.
ते त्याच्यानंतर मीच तयार केलं होतं छोटं हेलिकॉप्टर.
हम्म, हम्म. आणि त्याच्यानंतर तुझी बातमी कशी लागली कोणी काय आणि काय झालं?
बातमी तुम्हीच केली होती ना.
हम्म, हम्म,
हा, पूर्ण भरपूर यूज आहे त्याला महाराष्ट्रभरात. हा, लोकमत, लोकमतला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. जवळजवळ मिलियन लोकांनी ती बातमी बघितली होती आणि त्यानंतर अ, काय तुझ्यासोबत झालं, कोणी बोलवलं होतं तुला?
मला तुम्हीच कॉल केला होता.
नाही नाही, मग नंतर मुंडे साहेबांनी.
हा, ते कराड साहेब, कराड साहेबांनी बोलवलं होतं, भागवत कराड साहेब, त्यांनी सत्कार केला होता नंतर माझा वंजारी भवनमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता अ, हे ट्रॅक्टर बनवलेलं आहे आणि याची कुठं ऑर्डर तुला, म्हणजे कुठल्यासाठी डिमांड आहे?
हे नाशिकला जास्त फळबागेमध्येच हे चालू शकते जास्त, छोट्या शेतकऱ्यांसाठी.
हम्म, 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 हम्म,
एका बैलजोडीपेक्षा जास्त काम करू शकते.
हम्म. या ट्रॅक्टरचा फायदा असा आहे की जे मोठे मोठे पिकं असतात, जे बागा असतात, त्याच्यामध्ये जे छोटे छोटे आंतरपिकं घेतले जातात त्याच्यामधून हे ट्रॅक्टर
जिथं बैलजोडी जाऊ शकत नाही तिथं, जिथं बैलजोडी जाऊ शकत नाही, छोटं ट्रॅक्टर जाऊ शकत नाही, तिथे हे काम करू शकते आंतरमत मशागतीसाठी फळबागेत.
बरोबर आहे. जिथं बैलजोडी किंवा मोठं ट्रॅक्टर जाऊ शकत नाही तिथं आंतर मशागतीसाठी, आंतर घेतलेल्या आंतरपिकांसाठी सुद्धा हे ट्रॅक्टर अत्यंत उपयोगाचं आहे. आणि याहीपेक्षा मोठी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या तरुणानं स्वतःच्या पायावर उभं राहण्याची एक हिंमत केलेली आहे आणि काही वर्षांपूर्वी त्यांनी प्रयत्न केले होते आणि आज त्याच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि एक अशी यंत्रणा त्यांनी तयार केलेली आहे. आता त्याचं पुढं ट्रेनही बनवायचं स्वप्न आहे. अ, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने तरुणांनी अ, ह्यातून काय बोध घ्यावा असं तुला वाटतं?
म्हणजे जी आपल्याकडं जे कला आहे, म्हणजे जॉब बी वगैरे करण्यापेक्षा जे काय आवड आहे त्या क्षेत्रात काम केलं पाहिजे जास्त.
हम्म, तुझं काय हो- आता पुढचं स्वप्न आहे मोठं व्हायचं?
माझं हेच असंच नवीन नवीन काहीतरी डेव्हलप करत राहायचं, प्रोडक्शन एखादं सक्सेस झाली वस्तू चांगली तर प्रोडक्शन करायचं.
हम्म, हम्म,
फक्त आर्थिक पाठबळ नाही मला जास्त, त्याच्यामुळं थोडा महाग आहे.
हम्म. येस. परळीसारख्या ग्रामीण भागातून आलेल्या या तरुणानं आज स्वतःच्या पायावर छत्रपती संभाजीनगरच्या एम I D सीमध्ये एक वर्कशॉप उभं केलेलं आहे आणि नक्कीच तरुणांसाठी सुद्धा यातून एक चांगलं इन्स्पिरेशन असू शकतं असं म्हणायलाही हरकत नाही. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.